नमस्कार रसिक श्रोते हो, आज मी माझी दुसरी कविता सादर करणार आहे. कवितेचे नाव आहे गोड स्मृती. त्या गोड स्मृतींना, त्या मधुर आठवांना किती आठवावे, त्या कुंदकळ्यांना अंतरी किती साठवावे. हृदयातल्या हृदयातच त्यांनी पुन्हा फुलून यावे, सुकुमार मूक कळ्यांना शब्दात कैसे गुंतवावे. शब्दांनो या सुगंध घेऊनी निज सहज लीलेनी मधुमंद मृदुगंध पसरवीत जा मृदुल हाताने. चंद्रकलेसम विकसित व्हावी ही शब्दपंक्ती पौर्णिमेची वाट पाहे एक दूर पणती. मनस्सागरा भरती यावी शब्दलहरींची, उसळून यावी खोल मनातील खानरत्नांची. ओहोटीची न व्हावी बाधा या जीवन अनुभवाला, प्रभुप्रेमच व्यापून टाको मम काव्यकृतीला. सुख स्वप्नील कौमुदींनी उजळावी यामिनी, पूर्ण चंद्रमाने आलिंगावी काव्यरूप रोहिणी, काव्यरूप रोहिणी. तर ही माझी अशी कविता कशी वाटली नक्की सांगा. धन्यवाद. पुन्हा भेटू नव्या कवितेसह.